हाय गाईज, तुम्ही कशा आहात? मी खूप मस्त आहे. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तुमच्यासाठी एक मस्त सरप्राईज येते, म्हणजे काय तुम्हाला समजेल नाही, पुढे पुढे कळेल. आणि आज काहीतरी आमच्या इथे गडबड चालली आहे, तर काय चालली आहे चला तर मग पाहूया.
दिसते का?
त्यात आवाजही होत जातो का?
हा येतो. म्हणजे जसं पुढे व्हिडिओ पळत राहतो.
हो बघ.
गाळून घेतली चाळणीत, मग परत ती परत.
लय बाई, सोनू त्या दिवशी डोकं कालच म्हणजे मला कर, मला बी करायचं, मला कर बाई कर.
घर बसल्या पैसे.
मी आता इडली सांबारचा पण केला आमचा त्या दिवशीचा.
हा का? टाकला नाही का?
आलेली आहे, पाहू शकते किती छान असं एक फ्लावर आलेला आहे, रोजवाला आहे. सी सो गाईज, माझ्या फायनली आत्या आलेल्या आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. चल घरात जाऊ. माझी मोठी आत्या, ही आत्या, माझी मधली आत्या,
हाय. हाय.
ह्या आहेत माझ्या आजी, माझी आजी.
ते पण उघडलं तर चालेल हाताने.
ए या थांब.
काय
काय जाऊन काय करणार काय?
तू असतो घेतो जाऊ माझ्या.
तिकडं माशा मारत बसणार जाऊन.
मी आणलेला एक घेतो, मी आणलेला आहे तो ह्याचा.
हा, तुम्ही
अशी आहे माझी फॅमिली. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
हा.